चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, दिनांक 21 मे ते 20 जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. Phone number 9762957172.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरामध्ये गल्लोगल्ली असणाऱ्या उतार्यांची संख्या दिवसेंदिवस घटत असून आज अण्णा रामगोंडा शाळेत लगत असणारी आणखीन एक मुतारी समाजकंटकांनी जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केली. याबाबत पालिका प्रशासनाने कारवाई करणार की नाही? इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर असून 24 तास जागा असणारे शहर म्हणून या इचलकरंजीची ओळख आहे. शहरामधील उद्योगधंद्यामध्ये दिवसपाळी व रात्रपाळी दोन्हीही सत्रामध्ये काम चालू असते. अशावेळी कामगारांना लघुशंकेसाठी अडचणी निर्माण होत होत्या. यासाठी तत्कालीन नगराध्यक्ष कैलासवासीय के. एल. मलाबादे यांनी इचलकरंजी शहराच्या मुख्य रस्त्यासह प्रत्येक चौक व गल्लीबोळामध्ये सुसज्ज व चकचकीत अशा शेकडो मुताऱ्या बांधल्या होत्या. त्यामुळे उघड्यावर लघुशंकाला बसणाऱ्यांची संख्या मात्र 100% बंद झाली होती. कालांतराने या मुताऱ्यांची स्वच्छता एका प्रशासनाकडून व्यवस्थित झाली नाही. त्यामुळे दुर्गंधी निर्माण होऊ लागल्याने अनेकांनी आपल्या दारात असणाऱ्या मुतारी पाडण्यास सुरुवात केली. याबाबत अनेक सामाजिक संघटनांनी आवाज उठवायचा प्रयत्न केला, परंतु तत्कालीन पालिका व महापालिका अधिकाऱ्यांनी यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. याचाच परिणाम म्हणून 2 दिवसापूर्वी पुन्हा काही समाजकंटकांनी रात्रीच्या वेळेस अण्णा रामगोंडा शाळेच्या संरक्षण भिंतीस लागून असणारी मुतारी जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केली. काही नागरिकांनी बांधकाम विभागाला याबाबत कल्पना दिली असतानाही अद्याप महानगरपालिकेकडून या मुतारीची साधी चौकशीही करण्यात आली नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे मुताऱ्या जमीनदोस्त करण्यासाठी काही समाजकंटक व महापालिका अधिकारी यांची मिलीभगत तर नाही ना, अशी शंका नागरिक उपस्थित करू लागले आहेत.